पाठपुराव्याला यश. रामनगर प्रभागातील वाहतूक समस्येबाबत विशेषतः चिपळूणकर पथवरील गणेश कोल्ड्रिंक – बालभवन – केळकर रोड या एकेरी वाहतूक रस्त्यावरील अनियंत्रित, बेशिस्त व वेगवान वाहतूक, सदर रस्त्यावर गतिरोधक नसल्याने अतिशय वेगात येणाऱ्या रिक्षा व इतर वाहनामुळे विशेषतः सकाळी व सायंकाळी रहदारीच्या वेळेत ज्येष्ठ नागरिक, महिला व लहान मुले यांना रस्ता ओलांडणे व चालणे अतिशय जिकरीचे व धोकादायक झाले होते. या परिसरातील Balkrishna apartment, Sadanand society, Swanand society, Sushil society, Jai Madhumilin society या इमारतीमधील नागरिकांना समस्या प्रामुख्याने भेडसावत होती. नागरिकांची होणारी गैरसोय लक्षात घेऊन सहाय्यक पोलीस निरीक्षक, डोंबिवली शहर वाहतूक शाखा, डोंबिवली विभाग तसेच ग प्रभाग अधिकारी यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा केला. संबंधित अधिकाऱ्यांनी योग्य ती कार्यवाही करून ही समस्या दूर करण्यासाठी प्रयत्न केल्याबद्दल विशेष आभार. तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी INDIAN TV NEWS YouTube चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. 9320420420.